टच डीएनए नावाचा एक प्रकार असतो की आपण जेव्हा एखाद्या गोष्टीला खूप वेळासाठी स्पर्श करतो, जसं की ते बॅटिंग ग्लव्स, त्यावेळेला आपल्या डीएनएचा काही अंश त्या वस्तूवर येतात. दोन हजार अकरा साली जेव्हा त्याला ही टेक्नॉलॉजीबद्दल कळलं तेव्हा त्यांनी अजून एक अपील केलं की ह्या पद्धतीने त्या बॅटिंग ग्लव्सचं टेस्टिंग व्हावं आणि त्याचं पहिलं अपील हे रिजेक्ट करण्यात आलं. ह्याचं कारण होतं की दोन हजार चार साली तुला समजा कन्व्हिक्शन फायनल तुझं आलेलं आहे, तर तिथपासून दोन हजार अकरा पर्यंत तू थांबलास कशाला? ह्या ग्राउंड्सवर त्याचा अपील रिजेक्ट झालं.
अरे बापरे.
तेव्हा कोणीही विचार केला नाही की ती टेक्नॉलॉजीच इतके वर्ष अवेलेबल नव्हती. हे जेव्हा झालं तेव्हा त्याची दखल घेतली जॉर्जिया इनोसन्स प्रोजेक्ट नावाच्या एका संस्थेने. त्यांनी परत हा मुद्दा उचलून घेतला. दोन हजार चौदा साली त्यांनी परत अपील केलं त्या डीएनए टेस्टिंगसाठी आणि ह्या वेळेला मात्र सनीचा डीएनए हा मिसमॅच दाखवला त्या बॅटिंग ग्लव्स मधून, की त्या बॅटिंग ग्लव्स मध्ये सापडलेला डीएनए हा त्या सनी भराडियाचा नाही. सरप्राईज सरप्राईज, तो डीएनए होता स्टर्लिंग फ्लिंटचा. ह्या बेसिसवरही जरी हे उघड उघड ग्राउंड्स दिसत असतील तरीही अजून एक खूप मोठी अपील्सची प्रोसेस या सनीच्या पुढ्यात होती. आणि फायनली दोन हजार चौदा मध्ये जरी हे डीएनएचं कळलं असलं तरी दोन हजार चोवीस मध्ये त्याचा जो वर्डिक्ट आहे तो ओव्हरटर्न केला गेला. त्यानंतर एक वर्षांनी त्याला निर्दोष मुक्त करण्यात आलं.